खाटीक समाज परिवर्तन संघटने तर्फे डॉ.संतुजी लाड यांची जयंती साजरी. अमरावती प्रतिनिधी, रोख ठोक रणरागिणी न्यूज गायत्री लचके संपादिका नाशिक. हिंदू खाटीक समाजाचे नेते डॉ.संतुजी लाड यांची 184 वी जयंती जुना बायपास, बडनेरा रोडवर असलेल्या खाटीक समाज परिवर्तन संघटनेच्या जागेवर दिनांक 4 मार्च रोजी साजरी करण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष नंदुभाऊ हरणे यांच्या हस्ते डॉ.संतुजी लाड यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉ.संतुजी रामजी लाड यांचा जन्म हिंदू खाटीक समाजात झाला असून ते महात्मा ज्योतिबा फुले यांचे सहकारी होते. थोर समाजसेवक, सत्यशोधक समाजाचे नेते व समाज भूषण म्हणून त्यांची ख्याती होती. अशा या महामानवाला जयंती निमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी मोहन नेहर सचिव, रामेश्वर माहुरकर कोषाध्यक्ष, माणिक नेहर, विजय हरणे, सुरेश माहुरे, भास्कर माहुरकर, शालिकराम कंटाळे यांची विशेष उपस्थिती होती. सतीश माहुरे सहसचिव, खाटीक समाज परिवर्तन संघटना, अमरावती. रोख ठोक रणरागिणी न्यूजसाठी संपादिका गायत्री लचके नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.